नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुगाव ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे मुगाव ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या मुगाव तांडा या वस्तीवरती दूषित पाणीपुरवठा झाल्यामुळे येथील त्र्याण्णव नागरिकांना जुलाब उलट्या होऊन आरोग्यावरती परिणाम झाला असल्याची घटना घडली आहे. मुगाव तांडा या वस्तीमध्ये बंजारा समाजाची जवळपास सत्तर ते ऐंशी घरे असून जवळपास पाचशे नागरिक वास्तव्यास आहेत. संबंधित वस्तीला मुगाव ग्रामपंचायत मार्फत पाणीपुरवठा केला जातो. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाचे ढिसाळ नियोजन आणि सरपंच ग्रामसेवक यांचे दुर्लक्ष यामुळे पाण्याच्या टाकीमधून नळाद्वारे येणारे पाणी हे दूषित येत असल्यामुळे संबंधित पाणी पिऊन येथील शंभरहून अधिक नागरिक यांच्या आरोग्यावर जबर परिणाम झाला आणि अनेक महिला, पुरुष, बालके यांना अचानकपणे जुलाब, उलट्या, पोट दुखणे असा गंभीर आजार उद्भवला असल्याचं उघडकीस आलं आहे. संबंधित घटना तालुका आरोग्य प्रशासनाला कळताच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एस पी पटवेकर यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरम येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पिंपरे आणि त्यांचे कर्मचारी doctor Gitanjali Suryavanshi, A N M S N Sakolkar, S M Gaikwad, Anil Gaikwad, Sainath Swami, Shaikh Ansar, Hanumant Kolghatram यांना तात्काळ कामाला लावून मुगाव तांडा या वस्तीमध्ये एक पथक पाठवून ज्या नागरिकांच्या आरोग्यावरती परिणाम झाला आहे त्या सर्व नागरिकांना उपचार करून चोवीस तासात परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याचं सांगण्यात आलं आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.